हॅलो ब्युटिफुल पीपल, आज आपण भगवद्गीता समजून घेणार आहोत. धर्म म्हणून नाही, उपदेश म्हणून नाही, पण मन समजून घेण्यासाठी, मन, जीवन, आयुष्य समजून घेण्यासाठी. गीता म्हणजे युद्धाची कथा नाही, ती आहे आत चालणाऱ्या संघर्षाची कथा. गीतेची सुरुवात एका मजबूत योद्ध्याच्या कोलमडण्याने होते. तो घाबरतो, निर्णय घेऊ शकत नाही, गोंधळून जातो, थकतो. हे सांगण्यासाठी की असंच वाटणं चुकीचं नाही. आपण सगळेच कधी ना कधी अशा अवस्थेत असतो. म्हणून अर्जुन आपल्यासाठी वेगळा नाही. अर्जुन म्हणजे आपणच. गीतेचं पहिलं मोठं सत्य गीता सांगते, तुम्ही तुमचे विचार नाही, तुम्ही तुमच्या भावना देखील नाही. विचार येतात, जातात, भावना बदलतात, पण तुम्ही त्यांना पाहणारे आहात. तुम्ही त्यांना पाहणारे आहात, ऑब्झर्वर आहात. ही समज आली की मन थोडंसं हलकं होतं, अँझायटी कमी होते. मन अस्थिर असलं तरी तुम्ही अस्थिर नसता. गीतेचा सगळ्यात मोठा प्रॅक्टिकल मेसेज म्हणजे कर्मयोग. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचना मा कर्मफलाहातुर्भर्मस्ते संगोत्सवा आक्रमणी. यामध्ये सांगितलं जातं, कर्म करा, चिंता करू नका. काम करा, पण परिणामावर अडकू नका. आज आपण कामामुळे नाही थकत, आपण थकतो भीतीमुळे. काम मनापासून करा, पण चिंता स्वतःवर घेऊ नका. शांत मनात काम अधिक स्पष्ट होतं. इथे आपण इमोशनल रेग्युलेशन शिकू शकतो. सो गीता सांगते, दुःखाचं मूळ अति आसक्तीमध्ये असतं, अटॅचमेंट. आसक्ती म्हणजे प्रेम नाही, आसक्ती म्हणजे नीड, गरज, भीती, डिपेंडन्सी, अवलंबित्व. गीता प्रेम सोडायला सांगत नाही, बिलकुल सांगत नाही. ती सांगते, भीती सोडा. मन आणि शत्रू, मन शत्रू की मित्र? गीता मनाला दोष देत नाही. ती सांगते, मन समजून घेतलं तर ते मित्र बनतं. मनाशी लढलात तर ते त्रास देतं. मनाशी सौम्य राहिलात तर ते शांत होतं. मनावर विजय म्हणजे मनाला कंट्रोल करणं नाही, मनावर विजय म्हणजे मनाला समजून घेणं.
मोक्ष म्हणजे काय? तर गीतेत मोक्ष म्हणजे पळून जाणं नाही. मोक्ष म्हणजे आत्ताचं आहे ते जगणं, आत्ताचं हलकं होणं. जेव्हा मन भूतकाळात अडकत नाही, भविष्याची भीती कमी होते, स्वतःवर राग राहत नाही, तेव्हा मुक्ती सुरू होते. मोक्ष म्हणजे आयुष्य सोडणं नाही, मोक्ष म्हणजे आयुष्यात राहणं. BhagavadGita आपल्याला परिपूर्ण बनायला सांगत नाही, तर ती आपल्याला स्थिर बनायला शिकवते. कर्म करा, मनात प्रेम ठेवा, दुःख आलं तरी स्वतःशी दयाळू राहा. मन जिंकलं तर आयुष्य आपोआप हलकं होतं, इझी होतं. आज इतकंच पुरेसं आहे. धन्यवाद.